डोळ्याच्या पडद्याचं ऑपरेशन सांगितलं. ते म्हणजे ऑपरेशन करायला लागेल. मी ऑपरेशन केलं, पण ते त्या ऑपरेशनमध्ये खूप त्रास झाला आणि लवकर बरं पण नाही झालं. नंतर मी मग आयुर्वेदिककडे आलो. आयुर्वेदिकच्या माध्यमातून माझे जे उपचार केले आणि आता माझ्या डोळ्यामध्ये खूप दुखत होता, लाल होता. आता जरा बरं वाटते पहिल्यापेक्षा. बारक्यापणी शाळेत मार लागला होता, म्हणजे तेव्हा काय त्रास झाला नाही, पण मोठ्यापणी अचानक डोळा दुखू लागला, लाल व्हायला लागला. तर मी असं म्हणजे डॉक्टरांकडे गेलो, तर डॉक्टरने म्हणले ऑपरेशन करा. डोळ्याच्या पडद्याचं ऑपरेशन सांगितलं. ते म्हणले ऑपरेशन करायला लागेल. मी ऑपरेशन केलं, पण ते त्या ऑपरेशनमध्ये खूप त्रास झाला आणि लवकर बरं पण नाही झालं. मग दुसरं ऑपरेशन त्यांनी सांगितलं की डोळ्यातलं जे ऑइल आहे ते काढायला लागेल आणि लेन्स टाकायला लागेल. तेही केलं, पण त्याच्याने काय फरक पडला नाही मला. नंतर मी मग आयुर्वेदिककडे आलो. आयुर्वेदिकच्या माध्यमातून माझे जे उपचार केले आणि आता माझ्या डोळ्यामध्ये खूप दुखत होता, लाल होता. आता जरा बरं वाटते पहिल्यापेक्षा. डोकं म्हणजे पहिलं दुखत होतं, आता दुखत नाही. लाली जे होती, त्रास होता ते कमी झाला. आता जरा बरं वाटते पहिल्यापेक्षा.
नमस्कार. ही जी केस आहे ते retinal bleeding and retinal detachment आणि ऑप्टिक नर्व्स ॲट्रॉफी असे ह्या तिन्ही गोष्टी एकत्र गुंतागुंतीचा विषय होता. पण आयुर्वेद हे एक महिन्याच्या आत रुग्णाला काही औषधं, काही Panchkarma ह्याच्यातनं निश्चित बाहेर काढतो, ह्याच्यातनं मात्र सिद्ध. नमस्कार.